नमस्कार, मी संभाजी पाटील, कोल्हापूर जिल्हा वाहन चालक ड्रायव्हर संघटना. कोल्हापूरमध्ये गेली तीन महिने झालं, तीन चार महिने झालं, जे रस्त्यामध्ये वाहतुकीस अडथळा होतो, त्या अडथळ्यामुळे आमच्या ड्रायव्हर बांधवांना फार त्रास होत आहे. आणि यासाठी गेल्या महिन्यामध्ये आम्ही ट्रॅफिक ऑफिस आणि एस पी ऑफिसला पण पत्र दिलेलं आहे याबद्दल, पण त्यांनी हा भाग आमचा थोडा असून थोडा भाग महापालिकेचा सुद्धा आहे असं आम्हाला सांगितलं. आम्ही आज उपायुक्त साहेबांना पत्र दिलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये आमच्या अशा मागण्या आहेत की कोल्हापूर शहरामध्ये एं एंट्रन्स आतमध्ये येत असताना तावडे हॉटेल चौकापासून जे ट्रॅफिक चढतं ते प्रत्येक सिग्नल पास केल्यानंतर प्रत्येक ठिकाणी कोल्हापूरमध्ये अस्ताव्यस्त पार्किंग आहे. अनधिकृत बऱ्याच ठिकाणी शंभर टक्के रस्त्यावरती गाड्या असतात पार्किंगमध्ये आणि तसंच खा खाऊच्या गाड्यासुद्धा बऱ्यापैकी रस्त्यावर असतात. को कोल्हापूरमधील रंकाळा टॉवर ते वाशीनाका या रोडवर दोन्ही साईडला हातगाड्या उभ्या असतात, तिथून साधी टू व्हीलरसुद्धा पास होत नाही. त्या ठिकाणाहून राधानगरी कोल्हापूर हा रस्ता हायवे आहे, एस टीचा ये जा होत असते. रात्रीच्या वेळी बऱ्यापैकी तिथं भरपूर ॲक्सिडेंट, भरपूर असे वादविवाद लोकांच्यामध्ये भांडणे असे होत आहेत. हा एक प्रकार झाला. इथून तावडे हॉटेलपासून जे लोक पन्हाळा रत्नागिरीला जाणार आहेत त्या रस्त्यावरती सुद्धा दसरा चौकापासून जे सुरुवात होते ट्रॅफिक अडथळ्यांची, ती बुधवार पेठेमधल्या रस्त्यामध्ये बऱ्याचशा लोकांना महापालिकेने त्या त्यांच्या दारामध्ये गाड्या असतात, त्या शंभर टक्के गटरीच्या बाहेर असतात, त्यासुद्धा त्यांनी आत लावायला त्यांना प्रवृत्त करावं महापालिकेनं. आणि त्याचबरोबर महापालिकेच्या हद्दीमध्ये जेवढे जेवढे रस्ते आहेत, मोठे रस्ते जिथून मोठ्या वाहनांची वाहतूक होत असते, अशा रस्त्यावरती फार मोठे खड्डे पडलेले आहेत आणि ते महानगरपालिकेने सध्या जरी डांबरीकरण होत नसेल तर त्यामध्ये खडी भर टाकून सध्या तात्पुरते ती ते मुरवून घ्यावे. असं जर महापालिका करणार नसेल तर नक्कीच आम्ही यांची वाट बघू. आम्ही आता त्यांना आता आमच्या साध्या पद्धतीने त्यांना आम्ही पत्र दिलेलं आहे. भविष्यातला आमचा लढा भरपूर मोठा असेल आणि ड्रायव्हर संघटना त्यांना दाखवून देईल की काय केलं, रस्त्यावर उतरू आम्ही त्यावेळी. त्यामुळे आमच्या अर्जाचा गंभीर्याने विचार करून जे जे रस्त्यावरती आता खड्डे पडलेत ते महापालिकेने मुजवावे. तसेच वाहतुकीला जो मोठ्या प्रमाणात अडथळा होत आहे कोल्हापूरमध्ये, जी ज्या ज्या ठिकाणी अतिक्रमण आहे ते हटवावे आणि कोल्हापूर शहरामध्ये वाहतूकदारांची जी विनाकारण आपापसात भांडणं होत आहेत ती थांबली जातील, त्या त्यासाठी महापालिकेने लक्ष घालणं गरजेचं आहे. जर महापालिका यामध्ये लक्ष घालणार नसेल तर आमची ड्रायव्हर संघटना पंधरा दिवसानंतर तुम्हाला दाखवून देईल रस्त्यावर उतरून आंदोलन करेल.
नाव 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 सांगा, नाव आणि पद सांगा.
मी संभाजी पाटील, कोल्हापूर जिल्हा ड्रायव्हर असोसिएशन अध्यक्ष.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.